नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सर्वतंत्र सव्वीसशे दहा, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, या ठिकाणी आवक पाच क्विंटलची, कमीत कमी पंचवीसशे आठ, सरसंद्र पंचवीसशे आठ रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र एकवीसशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी, आवक तीन क्विंटल, कमीत कमी तेवीसशे, सरसंद्र तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी एकोणीसशे पंच्याहत्तर, सरसंद्र दोन हजार एकसष्ट, जास्तीत जास्त दर एकवीसशे अडतीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे सत्तेचाळीस, सरसंद्र चार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पाच रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक एकशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्र पाच हजार एकशे चौतीस, जास्तीत जास्त पाच हजार सातशे सदुसष्ट रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे सदुसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास, सरसंद्र पाच हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे एक, सरसंद्र सहा हजार दोनशे ब्याण्णव, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक एकशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे, सरसंद्र सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक सतरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, सर्वतंत्र सहा हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जात नंबर दोन, या ठिकाणी आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, सर्वतंत्र पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल जाते लोकल, कमीत कमी चार हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक तेवीसशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एकोणसाठ, सरसंद्र पाच हजार तीनशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे चार रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक, आवक सहा क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे, सरसंद्र सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक, जास्तीत जास्त सहा हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक पाच हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे बासष्ट, सरसंद्र चार हजार पंधरा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल.
नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.